रामकृष्ण हरी माझ्या बंधू आणि भगिनींनो, Vanasptici Olakh ह्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बघा माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपला हा नवीन युट्यूब चॅनल काढलेला आहे. या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय आणि वनस्पतींची तांत्रिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. तर बघा, आज मी तुम्हाला एकदम जबरदस्त असा एक फॉर्म्युला, एक तोडगा, एक उपाय सांगणार आहे की आपण जंगलामध्ये फिरत असताना, कुठं बाहेर फिरत असताना काही लोकांना भीती वाटते, काही लोकांना वाटतंय खवी, जीन, हडळ, भूत किंवा निगेटिव्ह ऊर्जा यांच्यापासून त्यांना त्रास होतोय. तर याच्यापासून रक्षण करणारा एक फॉर्म्युला, एक टोटका, एक तोडगा मी आपल्याला जबरदस्त असा काही वनस्पतींचा तोडगा सांगत आहे. ही वनस्पती फक्त आपण जवळ धारण केल्याने हे आपल्याला हडळ, खई, जीन, भूत किंवा कुठलीही पिशाच बाधा किंवा कुठलीही निगेटिव्ह ऊर्जा आपल्या शरीरावरती आक्रमण करणार नाही किंवा तिचा आपल्याला त्रास होणार नाही. निगेटिव्ह ऊर्जा आपल्यापासून निघून जाणार. कुठली वाईट शक्ती, वाईट प्रकृतीचा दोष आपल्या शरीरावर आघात करू शकत नाही. यासाठी काही वनस्पती मी तुम्हाला सांगत आहे. तर त्या पूर्णपणे व्यवस्थित व्हिडिओ बघा, ऐका, हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा. आपण अजून आपल्या ह्या Vanasptici Olakh YouTube चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा. तर बघा, तुम्हाला मी काही वनस्पती सांगत आहे की ह्या वनस्पती तुम्हाला आपल्याकडे पण मिळतील. तुम्हाला मी नंबर देणार आहे. बघा, व्हिडिओमध्ये कुठेतरी तुम्हाला नंबर येऊन जाईल स्क्रीनवर. तर बघा, एकदम जबरदस्त असा उपाय आहे. तुम्ही जंगलामध्ये फिरत असताना सर्प, विंचू, वाघ, हिंस्र पशु पक्षी किंवा वाईट प्रकृतीचे माणसं किंवा हडळ, खवी, जीन, भूत किंवा पिशाच योनीची जी काही आत्मा आहे ती आपल्यावर अटॅक करू नये, त्यांचा आपल्याला त्रास होऊ नये, यासाठी मी काही वनस्पती सांगतो. त्या वनस्पती तुम्ही फक्त जवळ ठेवाल, ताबीजमध्ये वापरू शकता किंवा नुसते वनस्पती जरी तुम्ही आपल्या खिशामध्ये आपल्या जवळ ठेवली तरी तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. असा हा माझा अनुभव सिद्ध उपाय मी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे शेअर करत आहे. बघा, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर एकदम जबरदस्त अशी ही माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा, पहिली जी वनस्पती आहे ती तुम्हाला मी सांगतो. अशा चार वनस्पती सांगणार आहे. तर चार वनस्पतीसाठी व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहावा लागेल. बघा, आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघा, पहिली वनस्पती आहे पांढरी रुई. तुम्हाला माहित आहे, मदार, आक, रुई ह्या नावाने ओळखली जाणारी एक वनस्पती आहे. तिला सफेद फुलं असतात आणि त्याची पानं छोटी असतात. बघा, हे उपाय तुम्ही स्वतः करायचे आहेत. काय करायचे आहेत हे उपाय तुम्ही स्वतः करायचे आहेत, कारण तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही. प्रयत्न वाळूचे कण रगडिता ते वेगळे. आपल्या जीवनाचे शिल्पकार आपणच. तुम्ही हे उपाय करा आणि तुमचं जीवन तुम्ही सुरक्षित करू शकता, सुरक्षित ठेवू शकता. बघा, आपलं संरक्षण आपण करू शकता. एखादा माणूस जर जंगलामध्ये साधण्यासाठी, पूर्वीचे ऋषी मुनी साधू संत ज्या वेळेस साधनेसाठी जंगलामध्ये बसायचे, डोंगरामध्ये, गुहेमध्ये बसायचे, त्यावेळेस साधना करत असताना आजूबाजूने रिंगण मारून घ्यायचे किंवा कंपाऊंड करून घ्यायचे की त्याच्यापासून त्यांचं रक्षण व्हायचं. त्याच्यामध्ये ते कशाचा उपयोग करायचे? मंत्राचा आणि जंगली वनस्पतीचा. मंत्र आणि तंत्र म्हणजे वनस्पती आणि मंत्र या दोन्हींचा उपयोग करून ते आपल्या शरीराचं संरक्षण करून साधना करत होते. आजही ह्या गोष्टी आहेत, परंतु त्या लोप पावलेल्या आहेत, ते आपल्याला सांगणारा कोणी राहिलेला नाही. आज या धावपळीच्या युगामध्ये माणूस हे विसरून गेलेला आहे. म्हणून हे चालू ठेवण्यासाठी मला पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं ज्ञान, ग्रंथ पुस्तकाच्या माध्यमातून मिळालेले ज्ञान मी आपल्याला ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत शेअर करत आहे. तर बघा, तुमचा वेळ न घेता मी तुम्हाला सांगत आहे. बघा, पहिली आहे पांढरी रुई, सफेद रुई, जिला मदार म्हणतात, आग पण म्हणतात, मदार म्हणतात आणि रुई पण म्हणतात, जिची पानांची माळ शनिवारी बजरंगबली मारुतीच्या गळ्यामध्ये घातल्या जाते. तर अशी ही पांढरी रुई आपल्याला शोधून ठेवायची आहे, बघून ठेवायची आहे. शोधून बघून ठेवल्याच्या नंतर ज्या दिवशी रवी पुष्य नक्षत्र असेल, रविवारी पुष्य नक्षत्र येते, हा योग 6 महिन्यातून किंवा वर्षातून एकदाच येत असतो, हे पण लक्षात ठेवा. पुष्य नक्षत्र प्रत्येक आठवड्याला किंवा प्रत्येक महिन्याला येतंय असं नाही, एक तर 6 महिन्याने येतं किंवा एकतर वर्षाने येतं. तर रविवारी पुष्य नक्षत्र असताना शनिवारी संध्याकाळी त्या रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. गेल्यानंतर थोडी तांदूळ, हळद कुंकू तांदूळ न्यायचा आहे, एक लोटा जल न्यायचा आहे, जमल्यास एक कापूर न्यायचा आहे. तिथं हळदी कुंकू तांदूळ वाहून एक लोटा जल वाहून प्रार्थना करायची आहे त्या झाडाला, त्या रुईच्या झाडाला की ओम सुलभ वनस्पती, मी तुम्हाला माझ्या संरक्षणासाठी घेऊन जात आहे, तरी माझे संरक्षण करण्यासाठी माझ्या सोबत चलावे. किंवा ओम सुलभ वनस्पती, त्या वनस्पतीला प्रार्थना करायची आहे, हे वनस्पती मी तुम्हाला उद्या घेऊन जाणार आहे, तरी पूर्णपणे तुम्ही याच्यामध्ये हजर राहून आणि माझं कार्य करावं, माझं संरक्षण कार्य करण्यासाठी माझ्यासोबत चलावं, असं म्हणून यायचं आहे. त्याला आमंत्रण देऊन यायचं आहे. सकाळी उठायचं आहे रविवारी सूर्योदयाच्या अगोदर आंघोळ स्नान करून धुतलेले किंवा नवे वस्त्र घालून जायचं आहे, घालून तिथं जायचं आहे आणि तिथली मुळी काढायची आहे. मुळी काढताना लोखंडाचा उपयोग करायचा नाही, बिना लोखंडाने ती मुळी काढायची आहे. काढल्याच्या नंतर उपसून घ्यायची. काढल्याच्या नंतर बाकी सगळेच मुळ्या काढू नका, तुम्हाला पाहिजे असेल एक किंवा दोनच मुळ्या काढा, बाकी झाड राहू द्या तसंच. आणि ती मुळी काढून घरी आणा. घरी आणल्यानंतर त्याला गंगाजल किंवा पाण्याने स्वच्छ धुवून काढा. धुवून काढल्याच्या नंतर तिची व्यवस्थित पूजा करा आणि पूजा करून झाल्याच्या नंतर तिच्यावर हळदी कुंकू अक्षदा वगैरे धूप दीप दाखवून तिची पूजा करा. पूजा करून समोर ठेवा किंवा हातामध्ये घ्या आणि ओम गंग गणपते हे नमः, ओम गंग गणपते नमः हा गणपती बाप्पाचा मंत्र 1001 वेळा जपून ती मुळी सिद्ध करा. सिद्ध करून तुम्ही ताबीजमध्ये आपल्या दंडामध्ये धारण करू शकता, गळ्यामध्ये धारण करू शकता किंवा ती मुळी तुम्ही पाकिटमध्ये, पर्समध्ये वापरू शकता. तुमचं संरक्षण 100% होईल. अनुभव सिद्ध उपाय, रिझल्टेबल उपाय आहे. हा उपाय करा तुम्ही तुमच्या संरक्षणासाठी. कारण गणपती बाप्पा बजरंग बली आणि गणपती बाप्पा तुमचं या वनस्पतीच्या माध्यमाद्वारे संरक्षण करतील. बघा, इतका जबरदस्त उपाय आहे. पांढऱ्या रुईची मुळी रविपुष्य नक्षत्रावर काढून तिची पूजा करून ओम गंग गणपते नमः या मंत्रानं 1001 वेळा भारून आणि ती तुम्ही तुमच्या जवळ ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही स्वतः करायचा आहे. स्वतः केल्यानंतर तुमचं सर्व कार्य सिद्ध तर होईलच, तुमचं पूर्णपणे संरक्षण होईल, तुमच्या शरीराचं पूर्णपणे संरक्षण होईल. निगेटिव्ह ऊर्जा, भूत पिशाच किंवा जीन खवीस हडळ तुमच्या आजूबाजूला सुद्धा भरकटणार नाही. इतका जबरदस्त आणि पॉवरफुल उपाय आहे. हा उपाय करा. दुसरा उपाय पांढरीची काठी. पांढरीची काठी विधिवत आणून ती फक्त जवळ ठेवल्याने तुमचं संरक्षण होतं. तिसरा उपाय रामेटा नावाची एक वनस्पती येते. रामेटा नावाची जी काठी आहे ती काठी जर तुम्ही धारण केली तर तिने सुद्धा हाच उपाय होतो, तुमच्या पूर्ण शरीराचं निगेटिव्ह ऊर्जापासून संरक्षण होतं. त्याचप्रमाणे भूत्या कळस किंवा भुसकुट नावाची एक जी वनस्पती आहे, भूत्या कळस, भूतकेसी, भुसकुट अशा नावाची जी एक वनस्पती आहे, ही वनस्पती सुद्धा हेच कार्य करते, तुमचं निगेटिव्ह ऊर्जापासून सर्व संरक्षण करते आणि तुमचं घर आणि तुमचं स्वतःचं जीवन वाईट प्रकृतीपासून, वाईट एनर्जीपासून वाचवते आणि तुम्हाला चांगलं फ्रेश ठेवते. तर अशा ह्या वनस्पती आहेत. आणि चौथी जी वनस्पती आहे ती आहे हिंगणबेट. बघा, हिंगणबेट नावाची जी वनस्पती आहे ही जर तुम्ही विधिवत काढली, हिचा काढण्याचा विधी बुधवार आहे. काय आहे? बुधवार आहे. मंगळवारी आमंत्रण देऊन बुधवारच्या दिवशी काढून तिची पूजा करून आणि तिची एक काठी जर घरामध्ये लावली तर तुमची सर्व घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. असा तुम्ही 4 हे 5 काट्यांचा सेट जर घरामध्ये लावला, किती 5 काट्यांचा सेट जर लावला, बघा, सफेद रुईची मुळी, पांढरीची काठी, हिंगणबेट, रामहेटा आणि भूत्याकळस भूतकेशी अशी ह्या ज्या 5 वनस्पती आहेत, ती 5 वनस्पतीची पोटली करून तुम्ही जर तुमच्या घरावर लावली तर तुमच्या घराचं संरक्षण होतं, तुमच्या घराचं बंधन होतं, तुमच्या घरामध्ये कुठली निगेटिव्ह ऊर्जा, पितृदोष, वास्तुदोष, पिशाच बाधा औषधालाही शिल्लक राहणार नाहीत. बघा, तुम्हाला काही ह्या वनस्पती पाहिजे असेल तर ह्या वनस्पती तुम्हाला माझ्याकडे पण मिळून जातील. आपल्याकडे तुम्हाला हिंगणबेट भेटेल, पांढरीची काठी भेटेल, रामेटा भेटेल, भूत्या कळस अशा 4 वनस्पती भेटतील. सफेद रुईची मुळी शक्यतो आपल्याला भेटणार नाही, ती तुम्हीच काढू शकता. तर ह्या 4 वनस्पती पाहिजे असल्यास बघा, इथे मी खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला कॉल करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून आणि माझ्याकडून तुम्ही ती मागू शकता. अशा ह्या वनस्पती आपल्याकडे मिळतील आणि ह्या संरक्षणासाठी एकदम रिझनेबल आहे ती. याचे तुम्ही युट्यूबवर अनेक व्हिडिओ सुद्धा बघू शकता, अनेक ग्रंथांमध्ये याची माहिती तुम्हाला पाहिजे असेल मिळू शकेल. बघा, इतकी जबरदस्त अशी माहिती आहे. पांढरीची काठी, भूत्या कळस भूतकेसी, रामेटा, नाही का, आणि हिंगणबेट ह्या वनस्पती तुम्ही फक्त जवळ ठेवल्यानंतर फक्त यांचा विधिवत विधी विधानसे काढून त्याची पूजा करून त्याचे काही मंत्र आहेत त्या मंत्राने सिद्ध करून जर वापरल्या तर तुम्हाला 100% रिझल्ट येईल आणि रिझल्ट येऊन तुम्ही 100% पूर्णपणे तुमच्या घराचं तुमचं संरक्षण होऊन तुमचं जीवन सुजलम सुफलम होईल अशी माझी आशा आहे. कारण हे उपाय आम्ही केलेले आहेत आणि हे उपाय एकदम जबरदस्त आहेत. हे उपाय तुम्ही करू शकता. बघा, ज्यांची श्रद्धा असेल, ज्यांचा आत्मविश्वास असेल, दृढ श्रद्धा आणि आत्मविश्वास असेल त्यांनीच हे उपाय करा. ज्याच्याजवळ दृढ श्रद्धा आत्मविश्वास नसेल त्यांनी हे व्हिडिओ पाहू नका, हे व्हिडिओ करू नका. कारण श्रद्धा, कारण विश्वासावर जे स्वार झाले ते सर्वस्वी तरुण गेले. तुमच्याजवळ श्रद्धा आणि विश्वास असेल तरच तुम्ही असले उपाय करा, नाहीतर असले उपाय करू नका. बघा, एकदम जबरदस्त माहिती, जबरदस्त उपाय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे सांगितलेला आहे. ह्या वनस्पती तुम्ही फक्त आपल्या जवळ ठेवा, घरात ठेवा, देवघरात ठेवा, दरवाजाच्या वरती लावा. बघा, आणि अशा वनस्पती जर तुम्ही आपल्या घरामध्ये नेहमी ठेवाल तर अशी पोटली भरून ठेवाल तर आपल्या घराची भरभराट होईल, आपले सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन सर्व विघ्न घरातले टळून जातील. एकदम जबरदस्त उपाय मी आपल्याला जनहित जनकल्याणासाठी सांगितला आहे. याचा उपाय जनहित जनकल्याणासाठी करा. असेच माहिती घेऊन येत राहील माझ्या बंधू आणि भगिनींनो. चला उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.